आपल्याला फक्त आजची रात्र त्यांना गुंगारा द्यायचा आहे. उद्या दुपारपर्यंत आपण व्हॅलेडो जावरीपर्यंत पोचू. त्यानंतर जंगल इतकं घनदाट होईल आणि नदीचं पात्र इतकं अरुंद होईल की त्या पायरेट्सकडे आहे तशी मोठी बोट आत घुसणंच कठीण. शिवाय पुढे हजारो लहान मोठी बेटं, उपनद्या, दलदली यांनी भरलेला खडतर प्रवास सुरू होतो. आपण कुठून कुठे गेलो याचा कुणालाच थांगपत्ता लागणार नाही. त्यामुळे खरंच तुला असं वाटत असेल की उद्या पहाटेपर्यंत ते आपला जीव घेणार नाहीत तर आपण सुरक्षित आहोत, असं बोलून बेनी कामाला लागली. तिने दिवे बंद करून कमीत कमी आवाजात बोट मुख्य प्रवाहापासून आत एका झुडपात वळवली. शक्य तितकी पुढे नेल्यावर इंजिन बंद केलं. बाकीचेही आपापला आवरून जे जमेल ते हत्यार घेऊन जागोजागी लपले. मी वरच्या डेकवर रायफल हातात घेऊन लक्ष ठेवत होतो. खूप दूरवर त्या पायरेट बोटीचे दिवे पुढे सरकताना दिसत होते. काही मिनिटांनंतर ते अचानक थांबले, कारण आता त्यांना आमच्या बोटीच्या दिव्यांचा मागोवा घेता येत नव्हता. आता काय, ते याच प्रवाहाने पुढे येतील की आहे तिथेच थांबतील? सगळ्यांची काळीजं धडधडू लागली आणि थोडा वेळ थांबून ती बोट प्रवाहात पुढे पुढे येऊ लागली. मधलं अंतर झपाट्याने कमी होऊ लागलं. म्हणजे आता लढाई अपरिहार्य होती. तर आम्हाला आता त्या दुसऱ्या बोटीच्या इंजिनाचा आवाज दुरून ऐकू येऊ लागला. मी वर असल्याने त्या पायरेट बोटीला स्पष्टपणे पाहू शकत होतो. आमच्या ॲक्वा ॲमेझॉनापेक्षा दुप्पट आकाराची ती बोट 400-500 मीटरवर येऊन पोचली. तिच्यावरच्या अस्वस्थ लुटारूंच्या सावल्या वेगाने हरकती करत होत्या. एकाएकी आम्ही प्रवाहात कुठे गायब झालो हे कळेना म्हणून ते संतापले असावेत. पुढे मुख्य प्रवाहात आमची बोट कुठेच दिसत नाही म्हटल्यावर ते पुन्हा थबकले. 15-20 मिनिटं विचारविनिमय केला. त्यात नेमकं काय ठरलं कुणास ठाऊक, परंतु एकाएकी त्यांनी मुख्य प्रवाहापासून डावीकडे नेणारा फाटा पकडला आणि आमच्यापासून दूर दूर जाऊ लागले. बेनीही वरच्या डेकवर आली. पुढे जवळपास तासभर त्या पायरेट बोटीचे दिवे आम्ही अगदी मुंगी एवढे दिसेपर्यंत दूर जाताना पाहत होतो. शेवटी आम्ही त्यांना गुंगारा दिलाच. सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्या रात्री फार जोखीम न घेता बंद खोलीच्या आतच मेणबत्त्यांच्या उजेडात आम्ही जेवण उरकलं. दिसतात तितके हे कामचुकार नाहीत असं आता बेनीच्या नजरेत ठळकपणे झळकू लागलं होतं.
आम्ही कायापो आदिवासींच्या वस्तीजवळ पोचलो. चार्ल्सच्या लॉगबुकमध्ये यांचाच उल्लेख असावा. अगदी विचित्रच घरे. घरे कसली, त्यांना घरटीच म्हणायला हवं. नदीच्या पात्रापासून अगदी जवळ सरळसोट उंच परंतु मजबूत झाडांवर पाने फांद्यावेलींनी बांधलेली शंक्वाकृती घरं. एका घरात तीनपेक्षा अधिक माणसं राहूच शकत नव्हती. त्यामुळे बहुतेक कुटुंबात एकच मूल दिसलं. कुटुंब नियोजनाची कुठलीच सामग्री नसताना हे जन्मदरावर नियंत्रण कसं ठेवत असतील? नक्कीच यांना जडीबुटीचं चांगलं ज्ञान असणार. जगभरातील आदिवासींचं पिढ्यानपिढ्या चालत असलेलं निसर्ग ज्ञान एकत्र केलं आणि जंगलं राखली तर जगाला इंग्रजी औषधांची गरजच भासणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे. मला खूप कुतूहल होतं, पण भाषेचा अडसर असल्याने त्यांना याबद्दल काही विचारता आलं नाही. बेनीलाही त्यांची भाषा अवगत नव्हती. तिने इशाऱ्यांवरच काम चालवलं. इतकी मोठी बोट सहसा नदीच्या या भागात येत नसल्याने कायापूंची पूर्ण वस्तीच आम्हाला पाहायला झाडांवरून खाली उतरली होती. राणीच्या बागेत पर्यटक जसे पिंजऱ्यातील सायाळ मुंगसांना पाहत असतात तसे आम्हाला पाहत होती. यांनी अशी उंचावर घरं का बांधली असतील रे झेमन्या? मंग्याने सचिनला विचारलं. मला काय माहीत रताळ्या, मला विचारून बांधतात काय हे लोक घरं? जगातल्या नंबर 1 डिटेक्टिव्हने आपल्या बुद्धीप्रमाणे उत्तर दिले. सोप्पाय मित्रा, इथे खाली जमिनीवर राहण्यापेक्षा वृक्षांवर धोके कमी आहेत. शिवाय वर थोडा वाराही लागत असेल रात्रीचा, राजेशने उत्तर दिलं. मंग्याचं समाधान झालं. आपलं पिण्याचं पाणी संपत आलंय. यांना आसपास कुठे स्वच्छ पाण्याचा स्रोत ठाऊक असेल तर विचार, योगने बेनीला सांगितलं. बेनीने कायापोंचं लक्ष वेधत आमचे रिकामे पिंप दाखवले. ते पाहून त्यांचा प्रमुख काहीतरी म्हणाला, पण ते कुणालाच कळेना. हळूहळू त्याचा आवाज वाढत गेला. वस्तीतील इतर पुरुषही बोलू लागले. आम्हाला काहीच समजेना. बेनीसुद्धा गोंधळली. मामला हिंसक वळणावर पोचणार असं वाटू लागलं. तेवढ्यात मला काहीतरी सुचलं आणि मी काल रात्री गळाला लागलेला चांगला मोठा जाडजूड मासा फ्रीजरमधून बाहेर काढून त्यांच्या समोर ठेवला. आदिवासी राजाची कळी खुलली. त्याने हात छातीवर ठेवून काहीतरी म्हटलं. मग आपल्या माणसांना इशारा केला. ते तो मासा वस्तीवर घेऊन गेले. 5च मिनिटांनी कायापो बायका रानातून कुठनं तरी अचानक उगवल्या. प्रत्येकीच्या हातात चिखलापासून घडवलेले विशिष्ट प्रकारचे माठ होते. त्यांनी तासाभरात आमची सगळी पिंप झऱ्याच्या शुद्ध पाण्याने भरून दिली. प्रमुखाने पुन्हा एकदा छातीवर हात ठेवला, कपाळाला कपाळ टेकलं आणि सगळे सरसर झाडांवर चढून आपापल्या घरट्यात विसावले.
बेनीने इंजिन सुरू केलं. त्यांना नेमकं काय हवंय हे तुला कसं कळलं? किरणने विचारलं. वाचन कामी आलं मित्रा. महिनाभर मी ॲमेझॉनमधील आदिवासी कबिल्यांशी संबंधित जे मिळेल ते वाचत होतो. एखादा नवखा मनुष्य या जमातींना भेटायला जात असेल तर त्याने एखादी तोलामोलाची भेटवस्तू किंवा नजराणा नेणं आवश्यक आहे. तसे न केल्यास तो त्या जमातीचा आणि त्यांच्या प्रमुखाचा अपमान समजला जातो. प्रसंग जीवावरही बेतू शकतो. हे अचानक मघाशी आठवलं आणि मी तो मासा त्यांना सुपूर्द करायचं ठरवलं. अंधारात चालवलेला तीर नेमका निशाण्यावर बसला. मी उत्तर दिलं.
शाब्बास बंधू चेतन, तुझ्या समयसूचकतेने अस्मादिकांसह समस्त मित्रवर्यांचे प्राण देखील बचावले. याच अनुषंगाने अस्मादिकांना वाचनाचे अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित करावेसे वाटते. कुणातरी अज्ञात महानुभावाने प्रतिपादन केलेच आहे, वाचाल तर वाचाल. आज अस्मादिकास हे पूर्णतया पटले.
विशालने अवजड शब्दात कौतुक केले. पण त्याला वाचनाची सवय कोणी लावली? अरे हा तासन तास लायब्ररीत पुस्तकं चाळत असताना शेजारी चणे खात कोण बसलेला असायचा ते विचार. माझ्या क्रिस्पी राईज आणि डिमोशनमुळेच हा इथपर्यंत पोचलाय ढेकण्यांनो, सचिनने जाळीच्या झोक्यावर हिंदोळे घेत म्हटलं. क्रिस्पी राईज आणि डिमोशन? काहीतरी चुकतंय असं नाही का वाटत तुला टरबुजा? मंग्याने छेडलं. सॅक्रिफाईज आणि डिवोशन म्हणायचं असेल त्याला, लिंबाजीने चूक सुधारली. तुला कळलं ना, मग बाकीच्यांना समजावून सांग. मी उगाच शब्दांच्या आणि स्पेलिंगच्या भानगडीत पडत नाही. माझ्याकडे करायला दुसरी खूप कामं आहेत. असं बोलून सचिनने दोन्ही हात डोक्यांमागे घेतले, डोळे मिटले आणि चक्क घोरू लागला. नदीत पिराणा आहेत काय चेक कर एकदा, या बधीरला फेकूनच देतो खाली, किरण रागाने बडबडला. आठवडाभरानंतर ॲमेझॉन वर्षावनातल्या दाट वृक्षराजीवर राहणाऱ्या कॅपुचिन माकडांनी सकाळपासून हैदोस घातला होता. एखादं शिकारी जनावर आसपास असल्याचं लक्षण होतं ते. तसे इथे जवळपास सगळेच शिकारी आहेत, मग त्या नखा एवढ्या बुलेट अँट्स असो वा तळहाता एवढे पिराना. पण मोठे शिकारी दोनच, केमन्स आणि जॅग्वार. केमन्सचं शिकार क्षेत्र पाणी आणि किनाऱ्यापर्यंत मर्यादित, परंतु जॅग्वार मात्र या जंगलांचा अनाभिषिक्त राजा. कधी कधी तो पाण्यात उतरून चक्क केमन्सचीही शिकार करतो. हा जॅग्वार दिसायला आपल्या बिबट्यासारखाच, फक्त अंगावरील ठिपके थोडे मोठे असतात. त्याला डरकाळी फोडता येत नाही. बाकी मार्जार कुळातील इतर सर्व हिंस्त्रक लक्षणे त्याच्यात असतात. सहसा माणूस पाहिला नसल्याने हे महाशय मनुष्याला देखील भीत नाहीत. अशाच जॅग्वारचे दर्शन होणार म्हणून आम्ही थरारून गेलेलो. अर्धे या आणि अर्धे त्या किनाऱ्यावर नजर ठेवून बसलेलो. जरा कुठे सळसळ झाली की काळीज रोमांचक भीतीने धडधडू लागायचं. राजेशने कॅमेरा सज्ज ठेवला होता. इंजिनाचा एकसुरी आवाज करत बोट पाणी कापत पुढे सरकत होती. दोन्ही किनाऱ्यावरच्या झाडांनी प्रवाहावर अर्धवर्तुळाकार मांडव तयार केलेला.
काही ठिकाणी रान इतकं दाट होतं की ते प्रकाश किरणांना जमिनीपर्यंत पोचण्याची परवानगी देईना. त्यामुळे काही काही ठिकाणी एकदम अंधारून यायचं. दिवस आहे की रात्र हे न कळून रातकिडे आता दिवसपाळीसुद्धा करत होते. एक त्यांना सोडलं तर बाकीच रान अचानक इतकं शांत झालं की गलका करणाऱ्या वर्गात एकदम मारकुटे गुरुजी शिरले असावेत. कॅपुचिन माकडंही शांत बसली, फांद्याआड दडली. आता कुठल्याही क्षणी जॅग्वार बुवा दर्शन देणार म्हणून आम्ही श्वास रोखून धरला. दोन एक मिनिटं काहीच घडलं नाही. पण त्यानंतर धप असा आवाज घुमला. तो वरून आला होता. सर्वांच्या नजरा एकदम तिथे वळल्या. नदीवर आडव्या वाढलेल्या एका जाडजूड फांदीवरून त्याने थेट वरच्या डेकवरच उडी घेतली. आमच्याकडे पाहून गुरगुर केली. आम्ही जागच्या जागी थिजलो. सचिनला पटकन आपल्या केबिनमध्ये शिरायचं होतं, पण त्या नादात त्यानेच बांधलेल्या हिंदोळ्यात तो अडकला आणि खाली पडला. बेसावध सावज बघून जॅग्वारने थेट त्याच्या समोरच उडी घेतली. एक एक पाऊल दबकत पुढे टाकू लागला. सचिनची बोबडी वळली. आम्ही त्या वाघोबाच्या लांबच्या चुलत भावाला हुसकावण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो आमच्याने बधेना. हा गोंधळ ऐकून बेनीने बोट थांबवली आणि रायफल घेऊन बाहेर धावली. परिस्थिती लक्षात येताच तिने हवेत एक बार काढला. जॅग्वार बिथरला. बोटीवरच इतस्ततः धावू लागला. जीव वाचवण्याची संधी लाभलेला जगातला नंबर 1 डिटेक्टिव्ह बोटीच्या अगदी कडेपर्यंत गेला, परंतु बिथरलेलं श्वापद डेकला वळसा घालून रागाने गुरगुरत पुन्हा त्याच्याच दिशेने आलं. सुटकेचा इतर मार्ग नाही म्हणून जॅग्वारने थेट पाण्याकडे झेप घेतली, पण तो आपल्या नरडीचा घोट घ्यायला येत आहे असं वाटून सचिनही गडबडला. त्याचा तोल गेला. दोघं नदीच्या काळ्याशार पाण्यात पडले. जॅग्वारला उत्तम पोहता येतं, परंतु आमच्या नंबर 1 डिटेक्टिव्हला ती कला अवगत नव्हती. तो गटांगळ्या खाऊ लागला, प्रवाहासोबत वाहत दूर जाऊ लागला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय. प्रसंगावधान राखून पटकन विशालने दोरखंडाला बांधलेली टायर ट्यूब पाण्यात फेकली. नाकातोंडात पाणी शिरलेलं असतानाही त्याने ती कशीबशी पकडली. गोळीच्या आवाजाने घाबरलेला जॅग्वार किनाऱ्याच्या दिशेने पोहत होता, पण गटांगळ्या खाणारा असहाय्य सचिन पाहून ही सोप्या शिकारीची नामी संधी आहे असं वाटून त्याच्याकडे वळला. आमचा नंबर 1 डिटेक्टिव्ह टायर ट्यूबवर आपलं अवजड शरीर टाकून नुसताच तरंगत होता.
भेंडी, निदान हातपाय तरी मार, तो येतोय बघ तुझ्याकडे, विजय ओरडला. तसा सचिन भानावर येऊन पाय झाडू लागला, पण प्रवाहाला वेग असल्याने तिथेच राहत होता. आम्ही दोर खेचू लागलो. बेनीनेही इंजिन चालू करून बोटीचा वेग हळूहळू वाढवला. त्यामुळे टायर ट्यूब सकट सचिन खेचला गेला. सावज हुलकावणी देताय म्हटल्यावर जॅग्वार सुद्धा वेगाने पोहू लागला. इथल्या पावसाळ्यात नदीचं पात्र अफाट रुंदावतं. त्यावेळी जॅग्वार बुवा चालतात कमी आणि पोहतात जास्त. पण आमच्या बधीरला पोहण्यातला पो देखील ठाऊक नव्हता. ॲमेझॉनच्या अतिदूर वर्षावनात कुठल्या तरी अज्ञात उपनदीत ही अनोखी शर्यत चाललेली. अखेर आम्ही सचिनला बोटीच्या अगदी जवळ ओढून घेतलं, हात देऊन वर खेचलं. बेनीने बोटीचा वेग वाढवला. मग जॅग्वारने आमचा नाद सोडला. तो उजवीकडच्या किनाऱ्यावर पोहून गेला. बोटीला दूर दूर जाताना पाहून एक रागीट गुरगुर केली आणि गर्द झाडीत दिसेनासा झाला. सचिन दोन्ही गुडघे पोटाशी ओढून थरथरत बसला होता. हा थरकाप पाण्यात भिजल्याने होतोय की भीतीने हे कळेना. कदाचित दोन्हीमुळे असावा. किरणने त्याला पांघरायला चादर आणून दिली. विजय गरमागरम सूप घेऊन आला. अर्धा तास त्याची अशी सरबराई केल्यावर त्याला कंठ फुटला आणि तो म्हणाला, कुठल्या भोपळ्याने धक्का मारला रे मला? कोण कशाला धक्का मारतय, तुझा तूच पडलास, किरण म्हणाला. पण मी म्हणतो पूर्ण बोट रिकामी असताना तू कडेवर जाऊन का लपला होतास भेंडी? विजयने विचारलं. लपलो नव्हतो मी, त्या जॅकलिनला शेपटाला धरून नदीत फेकायला सज्ज उभा होतो, पण तेवढ्यात कुठल्या तरी वाटाण्याने मलाच खाली पाडलं. सचिनने फेक मारली. जॅकलिन नाही, जॅग्वार. आणि परत एकदा सांगतोय, तुला कुणी धक्का मारलेला नाही, पण पुन्हा असं घडलं तर मी स्वतः फेकेन तुला पाण्यात, मंग्याने धमकी दिली. चला चला, खूप झालं. दर मोहिमेत हे साहेब एकदा तरी शेण खातातच. यावेळचं खाऊन झालंय. आता सगळे त्यांच्या भोवती असे घोळका करून बसू नका, साहेबांना ऑकवर्ड वाटेल. लिंबूने सचिनच्या जखमेवर तिखट मीठ चोळलं. सगळे आपापल्या कामाला पांगले. एकटा राजेश तिथे सचिनला धीर द्यायला बसून होता. तो म्हणाला, घाबरू नकोस मित्रा, मोठ्या मोठ्या मोहिमेत असे छोटे छोटे अपघात घडतातच. तू शेर आहेस शेर. चल उठ, आपल्याला एल डोराडो शोधायचंय ना. इथे जिंदगीचे एल डोराडो लागल्यात माझ्या. शेर शेर बोलून पावशेर हालत करून ठेवल्या साल्यांनी. असं बोलून कुंथत कुंथत सचिन आपल्या केबिनमध्ये गेला. आणखी 3 दिवसांनी दाट, घनदाट, अतिघनदाट अशा प्रकारची जंगलं मागे टाकून आता आम्ही भयावह अरण्यात शिरलो होतो. डोक्यावर सतत वृक्षांची सावली असे. गच्च झाडीमुळे किनाऱ्यापासून 2 फुटांच्या पलीकडचं काहीच दिसत नसे. काही ठिकाणी नदीचे पात्र बऱ्यापैकी विस्तीर्ण असायचे, तर काही ठिकाणी आम्हाला दोन्ही बाजूंच्या फांद्या छाटून बोटीला पुढे जायला वाट करून द्यावी लागत असे.
दिवसा रान संशयास्पदरित्या चिडीचूप बसायचे तर रात्री चामत्कारिक कोलाहलाने निनादून जायचे. इथले बहुतेक प्राणी निशाचर असावेत. नदीत आम्हाला एक दोनदा गुलाबी डॉल्फिन दिसले. पिरानांचे थवे पाण्याच्या पृष्ठभागावर येऊन जात. एकदा काट्याला पिराना लागलाही होता, पण त्याच्या तीक्ष्ण दातांनी बोटीवर खेचून घेण्याआधीच दोर कापून टाकला. दिवसा नांदणारी घनगंभीर शांतता पाहून आमच्या काळजाचे ठोके चुकायचे. वनराजाचा शांतिभंग नको म्हणून आम्ही सुद्धा एकमेकांशी हळू आवाजात बोलायचो. बोटीच्या इंजिनाचा आवाज मात्र विनाकारण मोठ्याने कोकलायचा. त्यावर कुणाचं नियंत्रण नव्हतं. अशाच सायलंट फॉरेस्टबद्दल चार्ल्सने आपल्या डायरीत लिहिलं होतं. आम्ही योग्य वाटेवर होतो. त्या रात्री डेकवर डिनरसाठी बसलो असताना रानातून भयंकर आवाज ऐकू आला. जणू कुणीतरी कुणाचा तरी गळा चिरतोय आणि मरणारा प्राणांतिक किंचाळतोय. 10-15 सेकंद ती किंकाळी निनादत राहिली. मग हळूहळू विरून गेली. रातकिड्यांचा स्वर पुन्हा आसमंत भरून राहिला. ती किंकाळी ऐकून आमची अनुभवी काळीजेही हादरली. बेनीच्या देहावर सुद्धा काटा फुलला. जेवणात कुणाचंच मन रमेना. अर्धे अधिक अन्न पुन्हा फ्रीजमध्ये ठेवले. रानाच्या या भयानक भागातून बाहेर पडत नाही तोवर रात्रीची गस्त घालावी असे ठरले. बाहेर कुणीतरी लक्ष ठेवून राहिले तरच बाकीच्यांचा डोळा लागला असता. बेनीला दिवसभर बोट हाकायची असल्याने तिला या गस्तीतून सुट्टी दिली. आम्ही 9 जण असल्याने रोज तिघांनी गस्त घालायची असे ठरले. पहिल्या रात्री मी, विजय आणि विशाल गस्तीसाठी थांबलो. पुढच्या डेकवर विशाल, मागच्या विजय आणि वर मी असा 3 ठिकाणी तिघांनी मोर्चा धरला. वरून मला बोटीच्या डाव्या उजव्या भागांवरही लक्ष ठेवता येत होतं. काही नेमके दिवे उघडे ठेवून बाकीचे मालवण्यात आले. रात्र गडद होत गेली. रानातून श्वापदांचे चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले. विजय पुढच्या डेकच्या रेलिंगवर रेलून उभा होता. विशाल मागे आराम खुर्चीवर दोन्ही हात डोक्यामागे ठेवून पाय ताणून बसला होता. मी वरच्या डेकवरून कधी डावी तर कधी उजवीकडे नजर ठेवून होतो. आणीबाणी ओढवलीच तर हाताशी असावी म्हणून मी रायफल जवळ ठेवली होती. अधेमध्ये विजय आणि विशालला हाका मारून ते झोपत नसल्याची खात्री करत होतो. एकाएकी विजयला काय झालं कुणास ठाऊक, तो बोटीच्या रेलिंगवर टायटॅनिक पोजमध्ये उभा राहून मोठमोठ्याने मी डोलकर डोलकर दर्याचा राजा हे गाणं गाऊ लागला. तो भसाडा आवाज ऐकून मागे नुकताच पेंगू लागलेला विशाल एकाएकी धडपडत उठला आणि पायाजवळ ठेवलेला दंडुका उगारून कावरा बावरा समोर पाहू लागला. ओ हिटमॅन, कुठल्या लढाईवर चाललात? घाबरू नकोस, काही झालेलं नाही. पुढे विजय गाणं गातोय. मी वरूनच हसत म्हटलं. विशालने दंडुका खाली केला, पण तेव्हाच माझं काही झालेलं नाही हे बोलणं खोटं पाडण्यासाठीच की काय, अचानक बोटीला जोरदार धडक बसली.
धडकेचा जोर इतका होता की मी वरच आडवा पडलो. विजय रेलिंगवरून मागच्या मागे कोसळला. नशीब पाण्यात पडला नाही. विशालनेही हात टेकले. आत झोपलेले सर्व आपापल्या बेडवरून खाली ढकलले गेले. भेंडी, काय होतं हे? विजय उठून उभा राहत ओरडला.
नौकामार्गात जलमग्न कातळाचा अडथळा आला असावा असे अस्मादिकास वाटते.
विशालने मत व्यक्त केले. बोट 50 फूट पाण्यात नांगरून ठेवले मित्रा, कातळाचा अडथळा कसा येईल? मी विचारलं. एव्हाना बेनीसह सगळे आपापल्या खोल्यातून बाहेर पडले आणि तोच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारू लागले, ज्याचं उत्तर आमच्याकडे नव्हतं. काय झालं? माहीत नाही, अचानक धक्का बसला, भूकंप असेल, विजय म्हणाला. तेव्हाच दुसरी आणखी जोरदार धडक बसली. बोट डाव्या बाजूला कलली. सगळे आडवे पडले. मोठा गचका खाऊन बोट स्थिर झाली. मी वर रेलिंग पकडून कसाबसा टिकलो होतो. रायफल सरकत दूर कोपऱ्यात जाऊन अडकली. लगेच उभा राहून फ्लडलाईटचा झोत खाली हलवला. नदीच्या गढूळ पाण्यातून एक प्रचंड आकृती लाटा तयार करत दूर जाताना दिसली. प्रवाहाच्या मधोमध जाऊन दिसेनाशी झाली. अरापायमा हा ॲमेझॉनमधला सर्वात मोठा मासा, पण तेही जास्तीत जास्त 10-12 फुटांपर्यंत वाढतात. ही आकृती नक्कीच 30 फुटांपेक्षा मोठी असावी. हा एखादा अज्ञात जलदैत्य तर नाही? पाण्यात कुणीतरी आहे, पण घाबरू नका, तो आता दूर निघून गेलाय. मी वरूनच ओरडलो. परंतु पुन्हा एकदा माझं बोलणं खोटं सिद्ध करण्यासाठी ती आकृती प्रचंड लाटा तयार करत दुप्पट वेगाने बोटीकडे येऊ लागली. मी पुन्हा ओरडलो, तो माघारी येतोय, जे काही मिळेल ते घट्ट पकडून उभं राहा. परंतु माझं बोलणं पूर्ण होण्याआधीच आतापर्यंतची सर्वात मोठी धडक बोटीला बसली. उजवीकडचे सगळे डावीकडे फेकले गेले. रेलिंगमुळे वाचले नाही तर नदीतच पडले असते. मी वरच्या डेकवर खुर्च्यांमध्ये अडकून पडलो. बरगड्यांना जबरदस्त मार बसला, पण बंदूक हाताशी लागली. तो जलदैत्य पुन्हा एकदा किनाऱ्यावरच्या दाट लव्हाळ्यांमध्ये जाऊन लपला. मिळालेल्या मोकळीकीचा फायदा घेऊन बेनी वर धावली. बोट जुनी आहे, ती असे मोठे झटके सहन करू शकणार नाही. नक्की कोण करतंय हे? असं म्हणत तिने फ्लडलाईट किनाऱ्याकडे वळवला. मी बंदूक सज्ज ठेवली. लव्हाळी वेगाने वर खाली होत होती. तो पुन्हा आमच्या दिशेने येऊ लागला. तो प्रचंड होता, परंतु पाण्यात असल्याने त्याचा नेमका आकार कळेना. पुन्हा तो बोटीला धडक देणार त्याआधीच मी अंदाजाने गोळी घातली. पाण्याचा फवारा उडाला. निमिषभर सगळं शांत झालं, पण दुसऱ्या क्षणी त्या काळ्याशार पाण्यातून एका प्रचंड आकृतीने डोकं वर काढलं. अॅनाकोंडा. बेनी आणि मी एकदमच किंचाळलो. खालचे तर सटासट इंजिन रूममध्ये पळाले. मी मारलेली गोळी त्या जलदैत्याला टाचणीप्रमाणे होती.
फुतकारत तो रेलिंगच्या आधारे वर चढू लागला. त्याच्या अवजड देहामुळे बोट एका बाजूला कलू लागली. त्याच्या नजरेस पडू नये म्हणून बेनी आणि मी वरच्या डेकवरील कॅप्टन्स केबिनमध्ये शिरलो. 20 फुटांपेक्षा मोठ्या अॅनाकोंडा नामशेष झाल्यात असं ऐकलं होतं मी, पण हा तर 50 फुटांपेक्षा मोठा आहे बेनी, मी धडधडत्या काळजाने म्हटलं. ॲमेझॉनच्या कित्येक भागात अजूनही मनुष्य पोचलेलाच नाही, मग तिथे काय असेल आणि काय नाही हे कुणाला ठाऊक, बेनीने उत्तर दिलं. तेवढ्यात तिथेच पडलेला वॉकी टॉकी वाजला. साईज बघितली काय त्या सापाची? आपल्या सगळ्यांना एकदम गिळेल तो. आम्ही 8 जण इंजिन रूममध्ये अडकलोय, तुम्ही कुठे आहात? तो किरणचा आवाज होता. आम्ही कॅप्टन्स केबिनमध्ये आहोत. माझ्याकडे बंदूक आहे, पण हे धूळ गोळीने मरणार नाही. काहीतरी चारा देऊन त्याचा पिच्छा सोडवावा लागेल. फ्रीजरमध्ये काय आहे? मी विचारलं. काही नाही, अर्धा पेकू मासा असेल कालचा, पण तो याच्या दातालाही पुरणार नाही. सचिनला फेकू काय बाहेर? आता वॉकीवर मंग्या होता. शेवटचं वाक्य विनोद होता की खरंच म्हणतोय ते कळेना, पण बॅकग्राऊंडला सचिनच्या शिव्या ऐकू येत होत्या. हे कधीच सिरियस होऊ शकत नाही काय? बेनीने रागाने विचारलं. नाही, सिरियस असते तर माझ्यासोबत इथे आलेच नसते, मी हसत म्हटलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.